कसाय आमचा ganpati बाप्पा मोरया सांगताय का? सकाळ सकाळी लवकर 8ला उठून टार्गेट ganpati आणायचं होतं, पण अंगातल्या मस्तीमुळे परत एकदा 9ला उठून आणि खाली गेलो. तर खाली गेल्या गेल्या काका तुमच्या आधी उठल्या मी म्हणत अनुश्री पारोशी बसलेली. त्या गोष्टीचा निषेध करत मी इंजिनिअरिंगच्या सवयीप्रमाणे 5च मिनिटात सगळं आवरलं आणि पोहे खायला बसलो. आणि चटाचटा फडफडीत केलेलं पोहे नरड्याला टोटर बसूस तोवर खाल्लं. तेवढ्यात अनुश्री घरातल्यांच्या भरोशावर बसलो तर ganpati आणायचं टायमिंग निघून जाईल म्हणून बाहेर जाऊन ganpati आणायसाठी नाचायला लागली. शेवटी कसं बसं आम्ही एका मागणे एक गाडीत पॅक झालो आणि ganpati आणायचा श्री गणेशा केला. आम्ही जर वेळी ganpati आणायला साळशिंग रोडनं सरळ आयटीआय कॉलेजकडे आमच्या जागेकडे जातो, त्यामुळे आम्हाला घरापासून लांब जाऊन ganpati आणायची लय मजा येते. ती मजा घ्यायच्या आतच माझं दोन मित्र त्यांच्या घरातला ganpati घेऊन माझ्या समोरनच अरे लय उशीर केला म्हणत गेलं. आम्हाला ganpati मिळायला 2 तास लागतील ही कळल्यावर ती दोघं अशी का म्हणत गेली तेव्हा कळलं. 2 तास म्हणल्यावर अनुश्रीने तिथंच सगळ्यांना टाटा केला आणि गाडी रिवर्स मारून रस्त्यालाच मांडलेल्या गणपतीच्या दुकानात गेलो. तर तिथं बी ढीगभर गर्दी, सगळी मला मला हेव द्या, त्याला त्याला तेव द्या. तेवढ्याच बैड्यानं अधिकाऱ्याच्या नजरेनं मला आवडलेली नाजूक गणपतीची मूर्ती हातात घेतली. मूर्ती एवढी देखणी होती की पप्पांनी लगेच गाडीत जाऊन ताटानं अक्षदा बाहेर काढल्या आणि कुणाची वाट न बघता पूजा करायला चालू केलं. तशी पूजा करायच लागती म्हणून मग मी पण सुट्टी दिली नाही. ती झाली की लगेच आमच्या पप्पानं गणपतीवर चमकीचं पीस हातरलं आणि डायरेक्ट ganpati दारातच नेला. वहिनीने पण गणपतीच्या आगमनाची तयारी आधीच करून ठेवली, त्यामुळे गेल्या गेल्या आमच्या बाप्पाचं स्वागत पारंपरिक पद्धतीने एकदम थाटात झालं. आणि हळूच वहिनीनं मगाचा चमकीचा पीस माग सारला, तेव्हा तर आमचा ganpati लयच देखना दिसायला लागला. स्वागत समारंभ उरकला की पप्पांनी लगेच गणपतीला घेऊन घरात एंट्री मारली. अशा पद्धतीने 2024 चा ganpati आमच्या घरामध्ये विराजमान झाला. आता मग राहिली फक्त डेकोरेशनची बारी. तुमचं कसं कसं?